प्राचीन काळेती दिठे तो अगदी मध्ययुगेस्थाणू बंजारामाई खूप अवस्थांतर हुये, परंतु वो अवस्थांतर उंदूर जीवनेमाई घणे मोठे बदल कोनी करन लाये, किंवा उंदूर जीवनेम घणो मोठो बदल कोनी हुयो, किंवा एकदम आघात कोनी हुयो हानू किया। पण जना आता ब्रिटिश आये, इंग्रज ये देशेमाई आये, जना मात्र बंजारारे संपूर्ण जीवने प, सारी उंदूर जगणेर पद्धती प, जीवन जगणेर सारी ये पर घणो मोठो आघात हुयो। आणि पेलो सेती मोठो घात आणि आघात ब्रिटिश आता आयेर बादेम हुयो। काई हुयो तो ब्रिटिश जना आता आयते कोनी, ओरे अंगाडी से रस्तार, जंगलेर सारी माहिती बंजाराउन हेते। आणि वो मार्गेती जकोण से बंजारा से लोकून ले जावते ते, लोकू सोबत रहते ते, लोकू सोबत सारी लदणी लादते ते। पण ब्रिटिश आता आयेर बादे माई उंदून बंजारा उंदूती डर लागेन लगो की इंदून सारी रस्ता मालम छ, ये से जंगलेर माहिती छ आणि ये लोक आपणेन असुरक्षितता वाटेन लगी करतानी उंदू पर बंधन घाले सारू वो जकोण काई किदे तो क्रिमिनल ट्राईब ऍक्ट लाय। पण वो क्रिमिनल ट्राईब ऍक्ट लायर अंगाडी आता जकोण रस्ता आणि आता जकोण रेल्वे लाईन लाय, येरेती पूर्वापारेरो जे बंजारारो जे लदणेर बेपार हेतो, हाऊ बेपार तुटगो। ओती बंजारार जीवन म्हणजे बाटी खाय पियेर सुद्धा उंदूर वेला हेन लगे। उंदून जे काही दी कोळ बाटी कमावते ते, जे काही उंदून मार्ग हेतो बंद हेगो आणि ओरो खूप मोठो आघात हुयो। ओरेती बंजारार सेती पेले रीस ब्रिटिशे प हेती, इंग्रजे उंदू प हेती, वो इंग्रजेती छोटी मोटी उंदुरी जको लढाई सुरू हेगी, वाद सुरू हेगे। आणि ओरो कारण जसे बंजारार हुये वसे बंजारा सरीक अनेक जमाती हेती, वो ब्रिटिशे सोबत लढेन उभी रेगी। आदिवासी वेगवेगळी जमाती, जेन आपण गुन्हेगार जमाती काचा आजेर भाषा माय, ये से, आणि पछ ये से वो काळे मायरी से जमाते आदिवासीच किया उंदून, वो जकोण ब्रिटिश सोबत लढाई लढेन लगे, ब्रिटिशेन जकोण तंग करेन लगे, हैरान करेन लगे करतानी पछ ब्रिटिश काई किदे, इंग्रज काई किदे, तो 1871 रो 12 ऑक्टोबर 1871 न मद्रास प्रोव्हिन्सी माई सेती पेलो क्रिमिनल ट्राईब ऍक्ट, म्हणजे जन्मे जनातीच तम गुन्हेगार असो एक कायदो, अतिशय भयंकर कायदो आता तयार करेम आयो। आणि ये कायदेरो परिणाम असो हेगो की ये कायदेरो परिणाम असो हुयो की अंगेरी 1871 ती लेताणी तो 1952 न विमुक्त हेसलग 80 साले माई आत अतोनात तमारो नुकसान हुयो, अतोनात आत अन्याय अत्याचार हुये आणि अतोनात म्हणजे एक चार पिढी वो जे काही सेटलमेंट म्हणजे मुक्त आणि बंदिस्त असे दी प्रकारे जे सेटलमेंट हेते, वो बंदिस्त सेटलमेंट माई आपणी चार पिढी वोतच जन्मी आणि वोतच मरगी। ओरे अंग जातानी आपण जन सेटलमेंट हेते जन आपणेन दुसरो काही आपणेन उदरनिर्वाहेर साधन कोनी हेतो। आपण लदणीर बेपार चलेगो, आपण काही खेतारी वाळ लोक कोनी हेते की खेतारी करन पेट भरन खालिया।
आपणेन रेन गामच कोनी हेतो, आपण भटकते ते लोक, आपण भटकी अवस्था हेती. पच आपणे जीवन जगेरच प्रश्न निर्माण हेगो आणि सेटलमेंटेम अडकगे. जना वो सेटलमेंटे माई अडके रेती आणि मुक्त सेटलमेंटे माई रेती आपणेन वो तर जे ब्रिटिश जे काही उंदून जे काही काम करेन लेबर लागते ते, म्हणजे रस्तार काम व्हिये, तळावेर काम व्हिये, कॅनालेर काम व्हिये, मोठी मोठी बिल्डिंगेर काम व्हिये, तो ये कामे सारू उंदून सेती सस्तो म्हणजे फुकटे माई लेबर मळगो आणि उंदून फक्त बाटी पुरता उंदून रबायम आयो. म्हणजे आतेर घणे सारी रस्ता, कॅनल, ये जसं तो आपण भान मेलेचा की एक खूप मोठ शोषण एक प्रकारेरो, म्हणजे आपणे स्वातंत्र्य तो बाधा आवगी, आपणो जीवनमाने पर बाधा आवगी, पण आपणो खूप मोठो शोषण सुद्धा ओ माईती हुयो. आणि वोतेती तो 1952 न, 31 ऑगस्ट 1952 न जना विमुक्त करेम आयो, वोते लग 80 साल, म्हणजे एक पिढी 20 सालेर रच, हनु अँथ्रोपॉलॉजिस्ट, मानव वंशशास्त्रज्ञ कच. ए 20 सालेर जरी आपण गणती किदे, तो या 80 साले माई चार पिढी वोतच पैदा हुई आणि वोतच मरगी. ये पद्धतीती खूप मोठो एक जन मानवी मूल्येर हनन किया, जे एखादी जमातेर शोषण किया, वो हाल अपेष्टा आपण क्रिमिनल ट्राईब ऍक्टेरेती आणि वो सेटलमेंटेम आपण हेमेलीच.